आपण पाहत आहात Press Media News.
देवळाली प्रवरात किरकोळ वाद गेला विकोपाला. लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर खुनी हल्ला, डोक्याला मार लागल्याने गंभीर जखमी. आम्ही कोणाच्या शेपटावर पाय देत नाही, आमच्या शेपटावर कोणी पाय दिल्यास सोडत नाही, माजी आमदार चंद्रशेखर कदम. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी पाईप मारून खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. या घटनेने माजी नगराध्यक्ष कदम गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ असून शहरात तणावपूर्ण शांतता आहे. काल बुधवारी रात्री आठ वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसऱ्या गटातील तरुण तेथे आले. त्यांच्यात शाब्दिक चकमक उडाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी येऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचा प्रकार घडला. याबाबतची माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी आले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी पाईप मारून गंभीर जखमी केले आहे. घटनास्थळावरून कदम यांना डॉक्टर दादासाहेब शिंदे यांच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. डोक्याला गंभीर जखम असल्याने नगराध्यक्ष कदम यांना तातडीने राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी रुग्णालयाबाहेर सत्यजित कदम समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यासह राजकीय व सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली आहे. घटनेचे गांभीर्य पाहून हल्ला करणाऱ्या त्या तरुणांना तातडीने अटक करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. माजी नगराध्यक्ष कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलवण्यास सांगितले. त्यानुसार अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात कदम यांना पुढील उपचारासाठी हलवण्यात आले. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या घटनेनंतर माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्या मोठा जनसमुदाय बागायत पीक सोसायटीसमोर जमला होता. शहरात बाबुराव पाटील यात्रा सुरू असल्याने कार्यकर्त्यांनी संयम ठेवावा, आम्ही कोणाच्या शेपटावर पाय देत नाही, आमच्या शेपटावर कोणी पाय दिल्यास सोडत नाही असा स्पष्ट इशारा माजी आमदार कदम यांनी दिला. यावेळी श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे उपस्थित होते. पोलीस उपअधीक्षक डॉक्टर शिवपूजे यांच्यासमोर अनेकांनी तक्रारी मांडल्या. शहरातील अवैध धंदे प्रथम करण्याची मागणी केली. पोलीस चौकी गेल्या दोन वर्षापासून बंद असल्याचे निदर्शनास आणून दिले. पोलीस फक्त दर महिन्याला हप्ते नेण्यासाठीच येतात. येथील पोलीस चौकीत नेमणुकीस असणाऱ्या पोलिसांची उचलबांगडी करण्याची मागणी केली. आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा होणाऱ्या गंभीर परिणामास पोलीस जबाबदार राहतील असे संतप्त जमावाने पोलीस उपअधीक्षक डॉक्टर शिवपूजे यांना सांगितले. रात्री शहरात पोलिसांचे संख्याबळ वाढवण्यात आल्याने देवळाली प्रवरात छावणीचे स्वरूप आले होते. इंडिया न्यूज आर सेव्हनसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.